नमस्कार. आता सारंग ऐश्वर्याला भेटून आलेला असतो आणि ऐश्वर्या आणि सारंगच्या प्लॅननुसार सारंगने आता विष प्यायलेला असतो आणि विष प्यायलेला सारंग आता खोलीत निश्चित पडलेला असतो. त्याच्या तोंडाला फेस आलेला असतो. सगळेच आता रणदिवे त्याला हॉस्पिटलला घेऊन आलेले असतात. आता ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघंही बाहेर उभे असतात. तेव्हा तिथे पोलीस येतात. पोलीस म्हणतात, आम्हाला हॉस्पिटलकडून फोन आला होता, सारंग रणदिवे यांनी विष प्यायलेलं आहे. त्यावर सौमित्र म्हणतो, नाही हो साहेब, त्याने चुकून प्यायलेलं आहे. त्यावर ते म्हणतात, सारंगचं वय तीसच्या आसपास आहे, असा माणूस चुकून विष पियेल का? आता तुम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. आता इकडे सारंग विष प्यायलेला असतो. तिकडनं ऐश्वर्या ही सारंगला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेली असते. हॉस्पिटलला आलेली ऐश्वर्या ही आता वेगळं रूप घेऊन डोक्यावर पदर घेऊन हॉस्पिटलमध्ये शिरलेली असते. तर इकडे सौमित्र आणि ऋषिकेश बोलत असतात. सौमित्र ऋषिकेशला म्हणत असतो, दादा तुला माहिती आहे का, हे सगळं त्या ऐश्वर्यानेच केलेलं आहे. तिला आपण घराबाहेर काढलं पण अजून ती काही सुधारली नाही. ती घराबाहेर राहून सुद्धा आपल्याला त्रास देत आहे. आता हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते. डोक्यावर पदर घेतलेली ऐश्वर्या आता हॉस्पिटलला आलेली असते. तर इकडे जानकी ही घरात आतमध्ये शिरलेली असते आणि घरामध्ये बघते तर काय, तिला एक स्क्रूड्रायव्हर दिसतो. स्क्रूड्रायव्हर घेऊन ती आता दरवाजाकडे येते. दरवाजाची कडी कोंडा व्यवस्थित बघते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की दरवाजा आतून लॉक होता आणि आम्ही बाहेरून दरवाजाला ठोकर मारून दरवाजा तोडला. अशा वेळेला दरवाजाची कडी कोंडा हा वाकडा झाला पाहिजे किंवा तुटला पाहिजे. हा तर गळून पडला, ह्याचा अर्थ हा आधीच कुठेतरी आतून खोलला होता. हा स्क्रूड्रायव्हर इथे भेटला, याचा अर्थ हा आधीच खोलला होता, म्हणजे याच्या मागे नक्कीच ऐश्वर्या असणार आहे. आता जानकीला विश्वास होता. जानकी आता बेडखाली वाकून बघते. तिला तर तिथे एक बॉटल दिसते. ती बॉटल बघितल्यावर तिच्या लक्षात येतं की सारंगने केवळ विष नाही प्यालेलं, तर सारंगने काहीतरी सॉफ्ट असं प्यालेलं आहे, जेणेकरून सारंग आणि ऐश्वर्याने हे नाटक केलेलं आहे. आता जानकी सारंग ऐश्वर्याला कसा धडा शिकवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.